नमो बुद्धाय, जय भीम. बौद्धांचे पवित्र स्थळ असलेले महाबोधी महाविहार बुद्धगया पूर्णपणे बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे, ही मागणी आता जोर धरू लागली आहे. मुंबईमध्ये या मागणीसाठी समस्त बौद्ध नेत्यांचे आता एकमत झाले असून याबाबतच्या जवळ जवळपास तीन मीटिंग यशस्वीपणे पार पडल्या आहेत. जागतिक कीर्तीचे बौद्ध धम्मगुरू विपश्यनाचार्य पूज्य भदंत डॉक्टर राहुल बोधीजी महाथेरो यांच्या सर्वोदय महाबुद्ध विहार, टिळकनगर, चेंबूर या ठिकाणी झालेल्या या बैठकीमध्ये पूज्य भंते वीरत्न, पूज्यरत्न शांतिरत्न, केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री नामदार रामदासजी आठवले, भिक्खू संघाचीही लक्षणीय अशी उपस्थिती होती. या बैठकीला गौतमभाऊ सोनवणे, तानसेनभाई ननावरे, काकासाहेब खंबाळकर, सुनीलभाऊ निर्भवने यांच्यासह अनेक नेते उपस्थित असलेले ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहोत. रिपब्लिकन पक्षाचे प्रसिद्धी प्रमुख हेमंत रणपिसे उपस्थित आहेत. सर्वोदय महाबुद्ध विहाराचा डायमंड बँक बँक्वेट हॉल पूज्य भिक्खू संघ आणि कार्यकर्त्यांनी खचाखच भरलेला होता. योजनाताई ठोकळे, सिद्धार्थभाई कासारे, भास्कर वाघमारे, रिपाई नेते अविनाशजी महातेकर, मुंबई प्रदेश आर पी आयचे खजिनदार सुनीलजी मोरे हे मान्यवर या बैठकीला उपस्थित होते.